हे बघा, ही आमची आई अशी दिसायची आधी आणि हे बघा आता अशी दिसायची. हा रेखा अण्णा चिखलकर तुम्हाला सांगत आहे की वजन कसं कमी करायचं. तर प्लीज I, तुम्हाला सांगू शकतेस काय तू तू तुझं ह्यासाठी योगदान किती होतं, तू कसं कसं वजन कमी केली, जरा प्लीज माझ्या ऑडियन्सना सांग प्लीज. हसू नको.
काम करायचं.
सोफ्यावर कवा हालत नाही ही बाई आणि काम करायचं म्हणत नाही. नाही, हिला सोफावर कधी उठायचं होत नाही. इथं सोफा आहे आमचा, या इथं हिला उठायचं होत नाही आणि ही म्हणते काम कर. वा ग वा.
मग कसं कमी झालं?
खरं खरं बोल. हे सांग की खरं.
सोप्यावर बसलं असतं कमी झालं.
हे म्हणा असा हात घासायचं म्हणा.
बघून बघून तसं.
नाही नाही, हे बघा, हे असा असा हात घासायचा असते म्हणा, मग बारीक होते म्हणा.
हा, असं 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 करायचं, असं असं.
हा, कसं कसं? हा बघ, असं केलं ना वजन कमी होतंय.
असं, असं.
नाही, या आरशात
पाठ घासायचं.
पाठ घासायचं असं असं म्हणून वजन कमी होतंय गाईज.
वजन बघ, भीतीला घास, पाठ कपाटाला घास आणि वजन कमी डेमो काय दाखवू?
जरा डेमो दाखव इथं. हे हे इथं आपलं कपाट आहे. अगं डेमो दाखव की कसं घासायचं दाखव.
आता काही नाही
अगं उठ की, 2 मिनिटं बघ इथं बघ, चार दोन पावलं गेलीस की तिथपर्यंत जाते. जा, उठ उठ लवकर. हे बघा, आमच्या आजीचं हे एवढं होतं का नाही, हे हे ते इथं होतं असं एवढं मोठं, आता एवढं एवढं झाले बघा.
एवढं झालं. आता झाले बारीक.
झिरो फिगर आई, माधुरी दीक्षित पण तुझ्यासमोर काही नाही.
नाही.
कोण माधुरी दीक्षित पण तुझ्यासमोर एवढी झिरो फिगर झाली तुझी. ही दिवस मग एवढी बारीक झाल्यास बघ बे, आजची काळजी कर काय बघ बाई.
एवढी बारीक झाली, एवढी हाडं बी नाहीत.
हाडं बी नाहीत, बिना हाडाचा गोबरा त्याच. लोक मरायला लागलेत ग बारीक व्हायसाठी, त्यातलीच मी पण एक आहे. अरे बारीक व्हायचं जरा सांग की कसं कसं बारीक झालीस तू.
मी योगा किती करतोय तेवढा तू कर.
ऐ शपथ, ऐ शपथ भगवान, यो हात आहे की नाही, यो हात हे बघा काय आता वर आहे बघा. अगं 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 करते हे बघा, हे बघा. हा हिला वर, हा या आज कॅमेरा चालू आहे म्हणून ही हात वर घ्यायला लागल्या, नाहीतर हिला का नाही हा योगातलं य बी माहित नाही तुला.
हो, हात वर
ग बस सांगायला सोड.
ग बस, मी किती हलतोय.
जनाचे नाही मनाचे तरी लाज बाळग.
तो हलून दाखव माझ्या एवढं. ग बस.
तर काय ह्या सोप्याच ना फक्त जरा अँगल चेंज करायचा.
हा, मग जरा अँगल चेंज करायला जरा.
ह्या सोपा इकडे हात ठेवतोय, त्या ह्या हातावर ना ह्या हातावर जायचं एवढं घालत्या.
चल चल झोप चल.
नाही नाही, थांब थांब, मला जोपर्यंत कळत नाही तुझं काय राज आहे बारीक व्हायचं तोपर्यंत मी झोपणार नाही. सांग आता.
गार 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 असं फिरी.
माझं आयुष्य फिरायला तसं काय अय्यो ग, कसं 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 बल्ले बल्ले.
असं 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 कर. चल, मार चल.
चल मार, चल चल, उड ग, चल उड ग, चल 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 चल, लागली का, चल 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 चल.
हा, उठ.
आ, उठा येत नाही, तासभर उठते आणि मला सांगते उठ.
उठ, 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 उठ.
बघा आमच्या आजीचं सिंहासन आहे हे.
असं नाही.
सिंहासन राजा महाराजांचं जसं सिंहासन होतं तसं आमच्या आईचं हे सिंहासन आहे. हे मुजरा असावा मॅडम.
जरा मला बी.
का? हा, वारा घालू का मॅडम? हा.
ए बाई, जा झोप जा, जा.
सांग की आई, तुझं वजन कसं कमी केलीस?
काय सांगू, वजन माझं काय कसं कमी झालं माझं मलाच कळलं.
लेकींची काळजी करून झालं. सांग की खरं खरं.
हा, लेकीच काळजी कर.
लेकीची काळजी करायचं.
होय, कराय नको, कराय पाहिजे.
माप चांगलं आहे की दोघीं लेकी माप. बरं, तुला दात किती आहेत?
दात मोज की.
किती आहेत सांग की.
तुला माहित किती आहे.
किती आहेत सांग तर.
किती आहे त्याला माहित.
तू सांग की तुझं किती, तुझे दात.
एक बी नाही, एक.
एक बी नाही म्हणणं काय? आणि यो दादा बघा, तीन दात आहेत आमच्या आईला आणि एक बी नाही म्हणते. इथं मास्तर कोण होता काय माहिती. त्या मास्तरने एक दोन शिकवलं नसणार आहे, नाहीतर आमच्या आजीनं त्यांनी त्याचा क्लास चुकवले असणार आहे.
दात.
एक दोन तीन. तू लेक्चर बंक करून गेलतीस का नाही कुठं तर आई?
होय, गेलतो.
गेलतीस का नाही? चुकीच आई असं.
वैष्णवी, तू उड्या मार गं.
म्हणजे काय विचारलं तुला?
ती हुशार आहे.
काय?
काय नाही बघ, निवांत. तू कशी आहेस?
काय?
निवांत. तू कशी आहेस?
तू कशी आहेस? निवांत आहेस?
मी निवांतच असते बघ बहिणी.
मी बी निवांत आहे.
होय की नाही? चला झोपायला चला.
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 हे बघ आमची आजी कशी.
चला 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 लवकर.
चला चला चला.
हम्म.
अहो महाराणी साहेबा, महाराणी साहेबा, थांबा थांबा, तुमचा सिक्युरिटी गार्ड इथं राहिलाय.
मला येत नाही मला, ये.
थांबा थांबा महाराणी, महाराणी. अहो सिक्युरिटी गार्ड, अहो सिक्युरिटी गार्ड मागं असतोय हो, पुढं असतोय हो.
चला, चला, चला,
थांबा हो, थांबा madam, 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 madam. अहो महाराणी साहेबा, गाईज, महाराणी साहेबा पधार रही है.
बाय बाय माझ्या नातीला, बाय बाय.
सबस्क्राईब कर म्हणून सांग.
बाय बाय. माझी नात हुशार आहे.
सबस्क्राईब कर म्हणून सांग.
मनात असलं की चांगलं बोलते, मनात नसलं की रागवते.
अगं सांग ना ग, सबस्क्राईब करा म्हणून चॅनलला.
काय, सरप्राईज करा.
सरप्राईज करा गाईज मला तुम्ही.
सरप्राईज करा.
तुम्ही मला सरप्राईज करा गाईज.
करा.
चलो गाईज, बाय. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye, good night, bye.